सारखा पोरगा डोलायला गेलाय. असं एखादं पोरग घरात तयार करा. करमणुकीचा खेळ म्हणून घराकडे बघून जायचं नाही. एक तरी आपल्या घरात तयार करा. जर्किन काढल्यानंतर दोन्ही पैलवानाच्या तब्येती दिसणार. ऋतिक राजपूतच्या मांड्या बघा, मांड्या. काय त्याच्या मांड्या हो? आपल्या पराच्या मांड्या, कुळवाच्या दांड्या. हो, का जगायचं, कशासाठी जगायचं? येताना काय आणलं नाही, जाताना काय न्यायचं नाही. एकदा सर्वांनी मोठ्यानं बजरंगबलीचा जयघोष करा, हात वरती करून. जो हात वरती करणार नाही त्याला पुढच्या जन्मात हात देणार नाही. बोल बजरंगबली की, बोल मांगीर बाबा की.
जय.
धन्यवाद. सर्वांनी मीपणा बाजूला ठेवून
झाली नाही, झाली नाही, अजून नाही झाली.
भगवंताचं नाव घेतलं. मांगीर बाबा यात्रेच्या निमित्तानं आमदार केसरीचं कुस्ती मैदान आज थोर वागलगावकर मंडळी, हे मराठा टॉपचं कुस्ती मैदान व्हायला लागलं. आवर्जून सांगतो, उद्योग वस्ताद, हे गावकऱ्यांचं कौतुक आहे. शेती, माती, कुस्ती ही नीती जपणारी थोर वागलगावची मंडळी.
गावकरी आपल्यासाठी, सगळ्यासाठी टाळ्या वाजवा स्वतःसाठी.
हो, टाळ्या करा की राव.
जय जय श्रीराम, बजरंग बली की, वीर हनुमान की,
सियावर रामचंद्र की,
भारत माता की.
टाळ्या करा, टाळ्या करा. पाठीवरती आलाय, ताबा घेतला त्या विशाल मांगेना. मूर्ती लहान पर कीर्ती महान. गौरव देवरेचा ताबा घेणं अनेकांना जमत नाही. त्याच्या गौरव देवरेच्या मगर मिठीतून निघणं सुद्धा सोपं काम नाही. विशाल मांगे होता म्हणून निघाला, नाहीतर दुसऱ्याचं काम नाही बरं का. येथे येऱ्या गबळ्याचे काम नव्हे, जातीचे मणके हवे. जातीवंत पैलवान व्हावं लागतं, रक्ताचं पाणी करावं लागतं. या लाल मातीला तासन तास घामाचा अभिषेक घालावा लागतो, तेव्हा पैलवान होतं. भले, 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 भले.